मित्रांनो, कधी कधी आयुष्यात असे क्षण येतात जे दिसायला साधे असतात, पण त्यांच्यात पूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद असते. ट्रिपल वन हा तसाच एक क्षण आहे. ट्रिपल वन म्हणजे केवळ आकडे नाहीत, हा ऊर्जेचा शक्तिशाली क्षण आहे, जिथे विश्व, Universe तुमच्या विचारांकडे विशेष लक्ष देत असतो. जेव्हा तुम्ही ट्रिपल वनच्या ऊर्जेला योग्य प्रकारे वापरता तेव्हा मन, भावना आणि क्रिया एकत्र येऊन तुम्हाला तुमच्या इच्छांची पूर्तता साधण्यास मदत करतात. ट्रिपल वन पोर्टलची खरी शक्ती काय आहे? तर पहिलं म्हणजे तुमचा विचार, दुसरा एक म्हणजे तुमची भावना आणि तिसरा एक म्हणजे तुमची क्रिया, कर्म. जेव्हा या तिन्ही गोष्टी सुसंगत आणि सकारात्मक असतात तेव्हा त्यांचा प्रभाव प्रचंड वाढतो. ट्रिपल वनची ऊर्जा तुमच्या मनाची स्पष्टता, आत्मविश्वास आणि सकारात्मक बदल आणते. याचा अनुभव तुम्हाला लवकरच जाणवेल. तर बघा, हा ट्रिपल वन वर्षाचा पहिला दिवस, गुरुवार पहिला दिवस आहे, एक तारीख, महिन्यातला पहिला महिना, बा बारा बारा महिन्यातला पहिला महिना आहे जानेवारी, पहिला एक आला, त्याच्यानंतर एक तारीख, एक पहिला महिना एक, आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची जी पूर्ण टोटल केली तर एक येतो. ओके, आणि हे तिन्हींची म्हणजे एक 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 या ट्रिपल वनची टोटल केल्यावर तीन अंक येतो आणि तीन अंक म्हणजे गुरुचा अंक आहे, तर आणि गुरुवार सुद्धा आहे. तर हा खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तर हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. हा यावेळी जर तुम्ही या दिवशी हे उपाय मी जे सांगितलेले आहेत हे उपाय तुम्ही यावेळी केलेत तर तुमच्या आयुष्यात बदल तुम्हाला दिसून येतील. आणि हे उपाय तुम्ही सगळे करायचे नाहीयेत, हे उपाय तुम्ही रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी किंवा सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी करू शकता. तर हा उपाय तुम्ही त्यातील कोणताही एक उपाय केला तरी चालेल, तुमचं आयुष्य बदलून जाईल. तुम्ही त्याप्रमाणे देवासमोर स्वतःला म्हणजे स्वतः अशीच स्वतःची चांगली कर्म ठेवा, त्यामुळे तुमच्या आयुष्यात सगळं चांगलंच घडणार आहे. स्वतःचे विचार सात्विक ठेवा. तर ट्रिपल वन पो पोर्टल आहे ते ओपन होत आहे एक जानेवारीला आणि तुम्ही हे जे मी उपाय सांगितले आहेत ते तुम्ही एक जानेवारीला करायचे आहेत. आणि जे देवाजवळ मी तुम्हाला सांगितले एक छोटासा मंत्र म्हणजे प्रार्थना आहे आपल्याबद्दल, ती तुम्ही दररोज देवासमोर बोलायची आहे. आणि यानंतर तुम्ही बघा तुमच्या आयुष्यात नक्की बदल होणार आहे. आता मी तुम्हाला उपाय सांगते. उपाय काय आहे? ट्रिपल वन श्वास संकल्प. हा उपाय अत्यंत सोपा पण खोलवर परिणाम करणारा आहे.
तुम्ही काय करायचं, शांत जागी डोळे बंद करून बसायचं आहे. तीन खोलपर्यंत श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास. पहिल्या श्वासावर मी तयार आहे, दुसऱ्या श्वासावर मी स्वीकारतो किंवा स्वीकारते आणि तिसऱ्या श्वासावर माझी इच्छा पूर्ण झाली आहे. हा हे वाक्य तुम्हाला फक्त एक मिनिट बोलायचं आहे, तीन वेळा श्वास घेऊन, आणि तुम्हाला याचा रिझल्ट अद्भुत मिळणार आहे. सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्याआधी ही क्रिया करा, जेणेकरून दिवसाची ऊर्जा किंवा झोपेची ऊर्जा दोन्ही तुम्हाला प्रचंड प्रमाणे अधिक प्रमाणात मिळणार आहे. आता उपाय क्रमांक दोन, ट्रिपल वन पोर्टल. बघा, हा उपाय तुम्हाला स्वतःच्या आत्मविश्वासाला बळ देतो. एका कागदावर तुमचे पूर्ण नाव तीन वेळा लिहायचं आहे, त्याखाली ट्रिपल वन लिहायचं आहे आणि हातात तो कागद ठेवून मनात बोलायचं आहे, नावासोबत यश, संरक्षण आणि समृद्धी जोडली जात आहे. तुमचं नाव घ्यायचं आहे आणि हे सगळं बोलायचं आहे. आणि नंतर तो कागद तुम्ही देवघरात ठेवून द्या. तुमच्या नावाशी ऊर्जा जोडली जाईल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. उपाय क्रमांक तीन, हा उपाय तुम्हाला मीठ आणि पाणी वापरून करायचा आहे. तर हा उपाय नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. एक ग्लास पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घाला, त्या पाण्यात ट्रिपल वन ट्रिपल वन वेळा किंवा एक मिनिट धरून ते हलवायचं आहे पाणी आणि मनात बोलायचं आहे, माझ्या आयुष्यातील अडथळे आता विरघळत आहे, माझा मार्ग स्वच्छ आणि स्पष्ट आहे. हे पाणी पिण्यासाठी नाही आहे, तर हे पाणी तुम्ही झाडाला घालू शकता, सिंकमध्ये सोडू शकता, याने घरातील नकारात्मक ऊर्जा आणि अडथळे कमी होतील. आता उपाय क्रमांक चार, ट्रिपल वन शब्द आहेत, शक्ती प्रयोग करायचा आहे. तर बोलण्याची ताकद वाढवण्यासाठी आणि आत्मविश्वास मजबूत करण्यासाठी एक नंबर म्हणजे आरशासमोर उभे राहा, हळू आवाजात तीन वेळा बोलायचं आहे, मी जे बोलतो ते माझ्या फायद्यासाठी घडतं, माझ्या शब्दांमध्ये विश्वाची या युनिव्हर्सची शक्ती आहे, मी योग्य वेळी योग्य निर्णय घेतो. आणि हा उपाय रोज सकाळी किंवा संध्याकाळी पाच ते सात मिनिटं तुम्हाला करायचा आहे. याने तुमच्या बोलण्यात वजन येईल, प्रभाव दिसून येईल आणि आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. उपाय क्रमांक पाच, ट्रिपल वन इच्छा ॲक्शन करायचं आहे. तर उच्च ऊर्जेचा फायदा घेण्यासाठी कृती आवश्यक आहे. तुमच्या इच्छेशी संबंधित एक छोटं पाऊल आजच उचला. उदाहरणार्थ, नोकरी हवी आहे तर अर्ज आजच पाठवा, नवीन घर हवे असेल तर त्याचा फोटो काढा, त्याची माहिती आजच पहा. शिक्षण असेल, अभ्यास असेल तर पुस्तक किंवा नोट्स हातात घ्या, ते वाचा आणि मनात तुम्हाला बोलायचं आहे, मी ट्रिपल वनची ट्रिपल वनची ऊर्जा ॲक्टिव्ह केली आहे आणि माझा पहिला पाऊल मी टाकलेला आहे. तर हे बघा, छोटे पाऊल टाकल्यास ही ऊर्जा कायम तुमच्या सोबत राहते आणि युनिव्हर्स तुमच्या कृतीला कृतीला पाठिंबा देतो. आता उपाय क्रमांक सहा, ट्रिपल वनचा रात्रीचा काय संकल्प करायचा आहे ते बघा. झोपण्याआधी शांत मनाने हात तुम्ही तुमच्या हृदयावर ठेवा. फक्त एकच वाक्य बोलायचं आहे. काय बोलायचं आहे? आज मी युनिव्हर्सवर विश्वास ठेवून झोपते आहे. माझ्या इच्छा योग्य वेळेला पूर्ण होत आहेत. झोपताना विचार करणे टाळायचं आहे. विश्वावर, या युनिव्हर्सवर विश्वास ठेवून फक्त मन शांत ठेवायचं आहे. तुमच्याजवळ रत्न आहेत, त्यांना हलक्या हाताने स्पर्श करा, इच्छा पूर्ततेची कल्पना करा आणि सकारात्मक भावना ठेवा. हा उपाय तुम्हाला मानसिक शांती आणि स्पष्ट स्पष्टता देतो. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे काय लक्षात ठेवायचं आहे, सर्व उपाय करणे आवश्यक नाही. जे सोयीचं आहे आणि सहज वाटेल तेच करा. आता ट्रिपल वन ऊर्जा म्हणजे विश्वास, भावना आणि कृती यांचा संगम आहे, यांचा संगम आहे. या ऊर्जेचा अनुभव घेताना टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका, मन शांत ठेवा आणि श्रद्धेने करा. तर ट्रिपल वन ही सुरुवात ऊर्जा आणि संधीची संख्या आहे. जर तुम्ही या ऊर्जेला स्वीकारलं, तशी भावना मनात अनुभवली आणि योग्य कृती केली तर तुमच्या आयुष्यात लवकरच बदल आणि सकारात्मक परिणाम दिसू लागेल. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.